नववी, दहावी, 11वी, 12वी, science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जुना वासुंबे रोडवर राहणाऱ्या एका 4 वर्षाच्या मुलीला अमानुष मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मारहाण इतकी प्रचंड होती की महिलांनी हा धक्कादायक प्रकार पाहून स्वराज्य यंगस्टर ग्रुपच्या मंडळाच्या अध्यक्षा सौ अंबिका भाभी हजारे यांच्याकडे तक्रार केली आणि त्या महिला मंडळाने Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्याकडे देखील तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, श्रीकांत कुंभार व कांबळे मॅडम यांनी वेगाने तपास करून त्या मुलीला तिच्या आईकडे सुपूर्द तर केलंच, परंतु आरोपींनाही गजाआड केलंय. पोलिसांच्या या धडक कामगिरीने मात्र सर्वांचे लक्ष वेधून घेतले. काय म्हणाले महिला मंडळ, पाहूयात.
आज विट्यात एक अक्षरशः हृदयाला पाझर फुटणारी घटना अशी घडली. एका लहान मुलीला अमानुषपणे मारहाण होत असताना आज आपण बघतो की अंबिकाबाबी हजारे आणि त्यांच्या महिला मंडळानं, म्हणजे सगळ्या महिला सहकाऱ्यांनी एका राक्षसी प्रवृत्तीच्या या म्हणजे प्रवृत्तीतून त्या मुलीला सोडवण्यासाठी किती प्रचंड प्रयत्न केलेत आणि त्यांनाही Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पूर्ण ताकदीनं यामधली गंभीरता ओळखून त्यांना सहकार्य केले आणि त्या निरागस मुलीला त्या राक्षसी वृत्तीतून कायमचं तिच्या सोडवून तिच्या आईच्या हवाले केले. नेमकी घटना काय घडली ही आपण या महिलांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं काय घडलं, काय सांगाल?
गेली महिना झाला त्या जुना वासुंबे रोडच्या इथं ते भाड्याने राहायला आलेलं कुटुंब होतं आणि आम्हाला म्हणजे ह्या प्रत्यक्षदर्शी महिला आहेत, ह्यांनी आम्हाला म्हणजे ह्यांनी बघितलं, महिनाभर त्यांनी सहन केलं की जे मुलीला अक्षरशः मारायचे, त्यांनी तिला मारण्यासाठी एक चाबूक केलेला होता, तिला कपडे काढून अंगठे धरून उभा करायचे, तिला उपाशी ठेवायचे, बाहेर काढायचे घरातनं. मग हे शेजाऱ्यांनी बघितल्यावर त्यांना ते बघवलं नाही म्हणून ते आपले विचारायला गेले की तुम्ही असं का करता त्या मुलीशी, तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यांना म्हणायला लागले तुमचा काय संबंध आहे वगैरे असं ते बोलले. मग महिनाभर ह्यांनी वाट बघितली आणि शेवटी आमच्याकडे आले आणि आम्हाला सांगितलं की असं असं आहे आणि आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्या दिवशीच रात्री काय झालं की त्या म्हणजे खूपच मारत होते त्या मुलीला, म्हणून विचारायला ती मीनाक्षी मित्र आहेत त्या विचारायला गेल्या त्यांच्या मिस्टरांबरोबर की तुम्ही असं का मारता, तर ते उडवाउडवीची उत्तरं दिली, तुम्ही आम्हाला विचारूच नका, तुमच्या घरातलं बघा वगैरे असं त्यांच्या आईनं वगैरे आम्हाला त्यांना बोलले. मग आम्ही सगळ्याजणी तिथं गेलो, आम्ही विचारलं तुम्ही असं का करता, तर त्यांनी आमच्याकडे पण अक्षरशः दुर्लक्ष केलं, पूर्ण मोबाईलमध्ये गेम खेळत बस किंवा टीव्ही बघत बस असं त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं. मग परत सगळं शांत झाल्यानंतर ते सगळेजण परत त्या मित्रांच्या घरी गेले विचारायला किंवा सांगायला की तुम्ही असं कसं, तुम्ही एवढ्या सगळ्या महिलांना घेऊन आमच्याकडे आला आणि नाहीतरी आम्ही तुम्हाला जिवंत मारू वगैरे असं त्यांनी धमकी दिली. मुलीला घेऊन जायला सांगितलं आणि त्यांच्यावर गुन्हा म्हणजे त्या मुलीच्या आईनं त्यांच्यावर गुन्हा नोंद केला. आम्हाला असं माहित म्हणजे वाटलंच नव्हतं की मुलीच्या आई मुलीजवळ नव्हती, पण पोलिसांनी हे 2 दिवसात त्या मुलीच्या आईला हुडकून सगळं ते फडतरे साहेब म्हणा, कांबळे मॅडम आणि आपले श्रीकांत कुंभार सर, त्या सरांनी आम्हाला म्हणजे भरपूर सहकार्य केलं आणि त्यांनी ह्या गोष्टीचा छडा चांगल्या पद्धतीने लावला. यातनं म्हणजे आम्हाला असं वाटतंय की जे आजूबाजूला तुमच्या अन्याय होत असेल, घडत असेल, तर तो तुम्ही सहन न करता किंवा नुसता बघत न राहता तुम्ही पोलिसांजवळ येऊन या गोष्टीचा छडा लावू शकता. पोलीसही तुम्हाला भरपूर सहकार्य करतील. आणि ह्या ज्या आहेत ह्या प्रत्यक्षदर्शी महिला आहेत, ह्यांनी ते बघितलेलं आहे.
आपण या घटनेचं गांभीर्य आपण आता ऐकलं, पण प्रत्यक्षदर्शी जे आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नेमकं काय घडत होतं आणि तुम्ही नेमकं काय पाहत होता?
आम्ही पाहत होतो की त्या मुलीला इतकं मारत होते की चापकानं मारत होते. तिला आंघोळ घालायची म्हणलं ना तर गार पाण्याच्या बादल्या नुसत्या वर ओतत होते, एवढं तिला हे करत होते. बरं, सहज जरी तिची आजी धुणं धुवायला बसली तर ती मुलगी त्या आजीपाशी नुसती अशी उभीच राहायची. सहज जरी उभी राहिली तर त्याच्या चुलता तिच्या कानाखाली चाप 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 हाणायचा, कारण नाही काही नाही, नुसता हाणायचा. हे मी त्याच्यात लय वेळा बघितलं होतं त्या चुलत्याचं. मग किती वेळा तर त्याला म्हटलं आता ह्याला काय म्हणावं, म्हणून त्या दिवशी जेव्हा त्यानं मारलं तिला उघडी करून, त्या दिवशी आम्ही त्यांना विचारायला गेलो तर त्यांनी आम्हाला लई असं उत्तर बेकर दिली की तुमचं काय संबंध, आम्हाला काय तुम्ही इथे येऊन बोलायचं नाही, आमचा आमचा हा घरगुती प्रश्न आहे. मग आम्ही पण त्यांना म्हटलं तुमचा घरगुती प्रश्न हा जर दुसरा असेल तर आम्ही लक्ष दिला नसता, पण त्या मुलीला मारताय म्हणून आम्ही इथं आलो आणि हे लक्ष घातलंय म्हटलं. आणि ती मुलगी 4 वर्षाची होती.
ती मुलगी साधारण किती वर्षाची?
4 वर्षाच्या मुलींना आणि त्या 4 वर्षाच्या मुलीला आम्ही बघितलं होतं, पण ज्या वेळेला आम्ही विचारायला गेलो त्यावेळेला त्यांनी आम्हाला मोठी मुलगी दाखवली, त्यांच्या मुलीची 7 वर्षाची मुलगी दाखवली, 4 वर्षाची मुलगी दाखवली नाही. मग मी स्वतः जाऊन ती मुलगी आत जाऊन घेऊन आली बाहेर आणि सर्व महिलांना दाखवली की ह्या मुलीवर अत्याचार होते म्हणून, असं केलं.
अजून नेमकं काय ही घटना घडली, नेमकं काय सांग?
रात्रीचा काहीतरी 9, 9:15च्या दरम्यान आम्हाला ते ऐकायला मिळालं. काठीनं जोरात मारत होते मुलगीला.
मारते, एवढा ओरडा का चालू, आवाज का येतोय म्हणायला लागले. मग माझे मिस्टर पण म्हणायला लागले, आपण एकदा त्यांना विचारूया म्हटले. आम्ही आजपर्यंत कधी गेलोच नाही त्यांना विचारायला. शेजारचे वगैरे विचारत होते का मारताय, पण ते नेमकं कारण सांगतच नव्हते की तुम्ही तुमच्या तुमच्या घरात लक्ष द्या, आमच्या डोक्यात घरात लक्ष देऊ नका म्हणून, डोकावू नका असं म्हणत होते. मग गेल्यानंतर मिस्टर म्हणाले, चल म्हणले आपण जाऊया म्हणाले, बघ प्रत्यक्ष बघूया आपण काय कोणाला मारतात काय करतात. पण ते अगदी कपडे काढून त्या मुलीचे तिला मारहाण करत होते, अगदी मोठ्या काठीने चापकाने वगैरे तिला मारत होते. मग मला सुद्धा ते सहन झालं नाही. मी 1-2 सेकंदच तिथं थांबले असेल आणि फक्त एवढंच विचारलं, मावशी का तुम्ही मारताय? तर ती लोकं म्हणायला लागली, तुम्ही दुसऱ्याच्या लोकात घरात का डोकावून बघताय, तुमचं तुमचं स्वतःचं बघा ना, तुमच्या घरातलं बघा, तुमच्या घरातलं झाकून ठेवताय आणि आमच्या घरात वाकून बघताय, ही कुठलं नाही आहे. मग आम्ही तिथून लगेच निघून आलो आणि मिस्टरांना ते जे ते आजोबा होते ते लागले म्हणायला की नाही मी तुम्हाला जिवंतच ठेवणार नाही, बघतोच तुमच्याकडे मग म्हटले.
बघतोय आपण की किती प्रचंड ही राक्षसी वृत्ती आज समाजामध्ये आपल्याला म्हणजे पाहायला मिळते. इतकं इतकं म्हणजे 4 वर्षाची मुलगी आणि तिला प्रचंड अमानुष मारहाण ही जर होत असेल तर ही किती भयानक घटना आहे हे यावरून लक्षात येते. नेमकं अजून प्रत्यक्षदर्शी तुम्ही काय सांगा?
मी एकदा विचारायला गेले त्यांना, तर ते मारत होते. मग मला पण राहवलं नाही म्हणून मी विचारायला गेले त्यांच्या घरात. तर म्हणलं का मारताय म्हणलं, किती लहान आहे म्हणलं, किती शांत बसली म्हणलं. तर ते काय बोलले, म्हणले ते अभ्यास करत नाही. मी म्हणलं अहो तिला शाळेत घातले का तुम्ही? तर नाही घातलं. मग मी बोलली कशी त्यांना, तिला शाळेत नाही घातलं तर ती मग अभ्यास कशी करणार, तिला कसं येणार? तर म्हणले तिने थोडाफार अभ्यास केला पाहिजे घरात, असं झालं.
अशी विविध एक ना दोन अनेक कारणं काढून त्या महिलेला, त्या लहान मुलीला प्रचंड मारहाण होत असताना आज अंबिका बाबा हजारे आणि त्यांच्या महिला सहकाऱ्यांनी त्या मुलीची त्या त्रासातून सुटका केली. नेमकं काय प्रकार, तुम्ही काय सांगाल?
सर, प्रथमतः एक काम 6 महिने थांब आपण अशी युक्ती वापरतो आजपर्यंत. खरं पण आता ह्या युक्तीला ह्या आपल्या Vita पोलीस ठाण्यानं ही केलेलं आहे, त्याला फाटा दिलेला आहे. कारण आपण एक सामान आणि खरंच आपल्या सगळ्या पोलीस स्टेशनचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आपण बघतो या महिलांचं जेवढं जे कौतुक कराल तेवढं थोडंच आहे. प्रचंड धाडसानं आज कुणीही कुणाच्या म्हणजे जागेमध्ये वाकून पाहत नसताना सुद्धा या महिलांनी स्वतः जातीनं लक्ष घालून पोलीस स्टेशनची पायरी कशी चढायची याचा विचार करणारे अनेक जण असताना सुद्धा या महिलांनी पोलीस स्टेशनला धाडसानं येऊन धनंजय फडतरे साहेबांच्या कानावरती घातलं. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, श्रीकांत कुंभार आणि कांबळे मॅडम या सगळ्यांनी कशा पद्धतीनं त्यांना सहकार्य केले हे आज त्यांच्याच तोंडून आपण ऐकलं. त्यामुळं पोलीस हे खरोखर समाजासाठी आहेत हे आज इथं आपल्याला दिसून आलं आणि या मुलीची मात्र सुटका झाली. त्यातून त्या पोलिसांचं आणि या महिला सहकाऱ्यांचं, या महिला ग्रुपचं, महिला ग्रुपवर अक्षरशः कौतुकाचा वर्षाव होतोय.
नमस्कार.
काल रोजी Vita पोलीस स्टेशनला सौप्रिया विशाल पाटील, वय 24 वर्षे, राहणार पारे या महिलेने त्यांच्या लहान मुलांना त्यांचे सासू सासरे हे वागणूक व्यवस्थित देत नाही आहेत, मारहाण करतात, छळ करतात, अशा बाबतची एक तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं त्या प्रिया पाटील यांच्याकडे सखोल चौकशी आम्ही केली. तर त्या प्रिया पाटील ह्या पारे आहेत या ठिकाणी त्यांच्या आत्याकडे राहायला आहेत. त्यांचं विशाल पाटील या इसमाबरोबर प्रेमविवाह झालेला आहे. विशाल पाटील हा Vita पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा असल्याने एक वर्षापूर्वी त्याला आपण हद्दपार केलेला आहे Vita शहरातून. आणि त्याला हद्दपार केल्यानंतर सदर महिला प्रिया पाटील ही तिचे सासरे, सासू आणि दीर यांच्याबरोबर वासुंबे रोड Vita या ठिकाणी भाड्याने राहत होती. सदर महिलेला दोन लहान मुलं आहेत. एक आदिती नावाची मुलगी आहे 4 वर्षाची आणि स्वरांश नावाचा मुलगा आहे 3 वर्षाचा. यांच्यासह ते सासू सासऱ्यांच्या बरोबर राहत होती. पर सदर ठिकाणी सासू सासरे तिला त्रास देत होते. त्यामुळं ती महिला त्या मुलांना घेऊन माहेरी निघून जाण्याचा प्रयत्न करत होती. पण सासू सासऱ्यांनी आणि दिरांनी ती लहान मुलं तिच्या ताब्यात दिली नाहीत आणि ती 4 महिन्यापूर्वी एकटीच आपल्या पारेगावी आत्याकडे राहायला गेली. त्यानंतर तिथं आसपास राहणाऱ्या ज्या महिला आहेत, महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत तिथल्या अंबिका हजारे, रुपाली मेहत्रे आणि निर्मला बोराटे आणि शेजारी राहणाऱ्या मीनाक्षी म्हात्रे या सर्व महिलांना तिथं ते सासू सासरे लहान मुलांना त्रास देत आहेत, वारंवार मारहाण करतायत, शिक्षा देत आहेत, छळ करतायत, वागणूक व्यवस्थित देत नाही आहेत. अशा बाबतची त्यांच्या निदर्शनास आलं. त्या सर्व महिलांनी तिथं जाऊन त्यांच्याकडे चौकशी पण केली. तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन तुम्ही आमच्या घरात लक्ष देऊ नका, आमचा हा घरगुती प्रश्न आहे, अशा पद्धतीची माहिती दिली. सदरबाबत आपल्या डायल 112ला कॉल प्राप्त झाला होता. आमचे Vita उपविभागीय कार्यालयाचे अंमलदार कुंभार आणि आमचे डायल 112चे अंमलदार असे सदर ठिकाणी गेले होते. सदर ती मुलांना ताब्यात घेतलं, त्या महिलेचा शोध घेतला, त्या महिलेला बोलवलं आणि ती काल महिला इथं आल्यानंतर त्यांनी त्या सासू सासरे आणि दिरांच्या विरोधात तक्रार नोंद केलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगानं सासू सासरे आणि दीर यांच्या विरोधात आम्ही बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015चे कलम 35 75नुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि ते तिन्हीच्या तिन्ही प्रशांत पाटील, भारती पाटील आणि सागर पाटील यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारे असं महिला मंडळाचे असतील किंवा शेजारपाजारी असतील नागरिक यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. असंच जर जनतेनं असंच जर आपल्या पोलीस डिपार्टमेंटला जर सहकार्य केलं आणि दोघांनी मिळून जर काम केलं तर अशाच प्रकारचे आणखी काय प्रकार असतील तर ते आपल्याला उघडकीस येतील, त्यातून आपल्याला न्याय देता येईल, गुन्हे दाखल करता येतील आणि ज्या घटना आहेत त्या अशा घटना परत घडणार नाहीत याबाबत दक्षता घेता येईल. जय हिंद.